12, 13 आणि 14 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे ठाकरे पक्ष चिन्हाबाबत अंतरिम सुनावणी पार पडणार आहे. एक दिवस अगोदर 150 पेक्षा जास्त जागा मुंबई महापालिकेवर निवडून आणायचा असा भाजपाने दावा केला आणि अलगपकी एकनाथ शिंदेंनी भल्या पहाटे दिल्लीवारी केली. शहा नाही, यावेळी भेटीमध्ये होते नरेंद्र मोदी. चर्चा झाल्या, वातावरण तापलं. एकनाथ शिंदेच्या कुठला तरी विषय थेट गळ्यापर्यंत आल्यात म्हणून हालचाली घडतायत, दाबण्याचा प्रयत्न होतोय. पण लिहून घ्या, पुढच्या काही महिन्यांमध्ये राजकीय उलथापालथ घडवून येतील किंवा मग घडतील. कारण राजकारण इतक्या अँगलने फिरताना दिसतंय की ज्याचे वेगवेगळे कंगोरे बांधले जात आहेत. भाजपनं अशी नाकाबंदी केलेली आहे की अजित पवार असो की शिंदे असो, दोघांनाही हातपाय मारता तर येतील, मात्र बाहेर पडता येणार नाही. समजून घ्या नेमकं कुठून कसं काय काय घडलं. काल राजकीय वर्तुळामध्ये दोन मोठ्या घडामोडी समोर आल्या. एक म्हणजे भाजपनं मुंबई महापालिकेसाठी 150 पारचा नारा दिलाय, तर दुसरी म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक भल्या पहाटे जाऊन दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतलेली भेट. एका वृत्तपत्राने दिलेल्या वृत्ताच्या हवाल्यानुसार मुंबई महापालिका निवडणुकीत महायुती मजबूत राहण्यासाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये न्यायभूमिकेत जागा वाटणी व्हावी अशी मागणी. मुंबई महापालिकेत महायुतीतील प्रमुख घटक म्हणून शिवसेनेला किमान 50% जागा मिळाल्याच पाहिजेत. महापालिका निवडणुकीआधी महायुतीमध्ये जागा वाटणीची समीकरणं स्पष्ट व्हावीत. शनिवारी दिल्लीत पंतप्रधान आणि शिंदे यांच्या सुमारे 1.5 तास चर्चा झाली आहे. ठाणे आणि कल्याण महापालिका या शिवसेनेच्या पारंपरिक सत्ता असलेल्या जागा आहेत. त्या पार्श्वभूमीवर या दोन्ही महानगरपालिकांमध्ये 70% जागा शिवसेना शिंदे गटाला देण्याची मागणीही शिंदे यांनी केली असल्याचं सूत्रांचं मत आहे. ठाण्यातही भाजपकडून स्वबळाची चाचपणी होते. मुंबई महापालिकेत एकूण 227 जागा आहेत. भाजपने 150 जागा लढवणार असल्याचा दावा केल्यानंतर खाली 77 जागा शिंदे गट काय करणार? यामुळे साहजिकच महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला मोजक्याच जागा येतील. ठाण्यातही भाजपकडून स्वबळाची चाचपणी सुरू झाली आहे. गुजरातमध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वाखालील सरकारने सर्व 16 मंत्र्यांचे राजीनामे घेत राजकीय भूकंप घडवल्यानंतर आता शेजारच्या महाराष्ट्रातही मंत्रिमंडळात बदलाची चर्चा सुरू आहे आणि हेही एक कारण शिंदेच्या अस्वस्थतेमागचं आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मंत्र्यांमध्ये या घडामोडींमुळे तणाव निर्माण झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ 5 डिसेंबरला 1 वर्ष पूर्ण करतोय आणि त्यामुळेच ते आपल्या सरकारचे आणि संपूर्ण मंत्रिमंडळाच्या कामगिरीचे ऑडिट करण्याचे आदेश देण्याची योजना आखत असल्याची माहिती मिळते.
हा अहवाल आल्यानंतर काही मंत्र्यांना मंत्रिमंडळातून वगळले जाण्याची शक्यता आहे. आहे काय, फिल्डिंगच तशी लागली गेल्या 11 महिन्यांपासून. गुजरातमध्ये जे काही घडलंय ते 2.5 वर्षांनंतर घडलंय. महाराष्ट्राला अजून एक वर्षही पूर्ण झालं नाही असं सांगून फडणवीस जरी तातडीने बदलाची भूमिका नाकारत असले तरी बदल होणारच नाही असं मात्र म्हणत नाहीये. आणि त्यामुळे या फेरबदलाची टांगती तलवार ज्यांच्यावर आहे त्यामध्ये बळीचे बकरे सगळ्यात आधी शिंदे गट आणि नंतर अजित पवार गट बनेल असं चित्र तयार झालं. योगेश कदम वाळू तस्करीपासून तर डान्सबार पर्यंत आणि डान्सबार पासून तर निलेश गायवळ पासपोर्ट प्रकरणापर्यंत सगळीकडेच योगेश कदम अडकलेत. संजय शिरसाट यांनी तर आपल्या निवृत्तीचे संकेतच काल दिलेत, त्यामुळे संजय शिरसाट सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये असतील. आधीच हॉटेल खरेदी विक्री विषयासंदर्भात संजय शिरसाटांवरती टांगती तलवार होती, ते शिरसाटांना कधीपर्यंत डिफेन्स केलं जाणार आहे? अजित पवार गटातील माणिकराव कोकाटेंना खाते बदलून दिलेलं असलं तरी माणिकराव कोकाटेंची ही शेवटची निवडणूक हे असं सांगून शब्द पाळून अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना मंत्रिपद बहाल केलं होतं. पण जर या मंत्र्यांचं ऑडिट झालं तर त्यामध्ये माणिकराव कोकाटेंचाही पत्ता कट होऊ शकतो. सगळ्यात मोठ्या टांगती तलवारी ज्यांच्यावर आहेत ते अजित पवार गट आणि शिंदे गट आहे. आणि शिंदे गटाला काही जरी झालं तरी विधानसभामध्ये ज्यावेळी बोलत असताना एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना एक भाषण ठोकलं होतं, ज्यात त्यांनी म्हटलं होतं माझ्यासोबतचा एक जरी पडला तरी मी राजकारण सोडलं. शिंदेंना ते सिद्ध करून दाखवायचे की तुम्ही माझ्यासोबत आहे तर तुमच्यापैकी एकाचाही राजीनामा पडून देणार नाही. आणि म्हणून शिंदेंची धावाधाव वाढली आहे का असे प्रश्न तयार झालेत. हा एकच मुद्दा नाहीये. 12, 13, 14 नोव्हेंबरला अंतरिम सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीचा अंदाज यासाठी घेणे गरजेचं आहे की महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये एक महत्त्वाचा निर्णय होणार आहे. एखाद्या पक्षानं पक्ष आणि चिन्ह काढून घेतल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात आणि भविष्यातही असे पक्ष फुटतील की नाही या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा महत्त्वाचा असणार आहे. कारण जर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष व्हॅलिड ठरवला जातोय तर इथून पुढे पक्ष नेतृत्व काढून घेणे हे किती सोपं आहे हेच याचाच पायंडा भाजपा पाडून देणार आहे आणि सुप्रीम कोर्ट त्यावर मोहर लावेल. त्यामुळे या सगळ्या भूमिकांमुळे 12, 13 आणि 14 तारखेचा निकाल फिरवण्यासाठी शिंदे सर्वतोपरी प्रयत्न करतील. आणि या सगळ्याच गोष्टींचा जर अंदाज घ्यायचा जर ठरला तर येत्या काळामध्ये राजकीय उलथापालथ अटळ आहे आणि ज्यामध्ये सगळ्यात मोठा खेळ हा शिंदेंबाबत खेळला जाणार आहे. मुंबई आणि ठाणेमध्ये गणेश नाईकांनी अशी फिल्डिंग लावली आहे की शिंदेंची नाकाबंदी पुरेपूर झाली आहे आणि त्यामुळे नाक दाबून तोंडातून आवाज काढण्यापेक्षा शिंदेंना सध्याच्या घडीला आपला कोणी गळा आवळू नये यासाठी दिल्लीवारी महत्त्वाच्या वाटतात का हा प्रश्न तयार झाला.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला पुढच्या एक महिन्यातच मिळतील. आधी 12, 13 आणि 14ची सुनावणी पार पडू द्या, मग तुमच्या लक्षात येईल की काय काय घडतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सुद्धा काही मंत्र्यांसाठी चिंतेचं कारण आहे, ज्यांच्यावर भ्रष्टाचार आणि अनियमिततेचे आरोप आहेत. या मंत्र्यांवरती सुद्धा टांगती तलवार कायम असणार आहे. पावसाळी अधिवेशनादरम्यान गृह महसूल मंत्री योगेश कदम, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आणि मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड या सगळ्यांवरतीच टांगती तलवार कायम आहे. आता त्यांना डिफेन्स कधीपर्यंत केलं जातं हे माहिती नाही, पण पत्ता कट करायचा जर ठरवला तर यांचे पत्ते सगळ्यात आधी कट होतील. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.